नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आरती, आरतीच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण गाजरचा ज्यूस कसा बनवायचा आहे ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर त्याचे फायदे देखील इथे पाहणार आहोत. तर चला वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे मी दोनच गाजर घेतलेले आहेत, कारण की मी इथे फक्त एक ग्लासच ज्यूस बनवणार आहे. तर हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्याचे वरची जी साल असती ती आपल्याला काढून घ्यायची. आता हा गाजरचा ज्यूस खरं तर बनवायला फार सोपा आहे. आता अशा पद्धतीने मी इथे गाजर कट करून घेतलेलं आहे आणि याचे आता बारीक बारीक आपल्याला तुकडे करून घ्यायचे किंवा चिरून घ्यायचं आहे हा बारीक बारीक अशा पद्धतीने. खरं तर गाजरचे खूप जास्त फायदे आहेत. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मार्केटला अगदी ताजे ताजे गा गाजर मिळतात आणि सकाळच्या वेळेस जर आपण अनुशापोटी चहा न घेता एक ग्लास हा गाजरचा ज्यूस घेतला तर तो आपल्या शरीरासाठी खरं तर खूप फायद्याचा आहे. गाजरमध्ये carotene, vitamin A, C, K, potassium आणि त्याचबरोबर अँटीऑक्साइड असे काही घटक गाजरमध्ये आहेत, त्यामुळे गाजर आपल्या शरीरासाठी खरं तर खूप फायदेशीर आहे. आता अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण गाजर चिरून घेतले. त्यानंतर आता हे गाजर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला असंच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, याच्यामध्ये साखर वगैरे टाकायची नाही आहे. तर अशा पद्धतीने हे मी मिक्सरला वाटून घेतलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आता हे थोडंसं जाडसर आहे, याच्यामध्ये आपल्याला आल्याचा आणि लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे आणि पाव इंच आलं किसून घेतलं होतं. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तर पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. अगदी चवीप्रमा चवीसाठी याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता अगदी छान हे बारीक एकदम मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता खाली असं एखादं बाउल ठेवायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला चाळणी ठेवायची आणि हे आपल्याला गाजराचा तयार केलेला ज्यूस त्याच्यामधनं गाळून घ्यायचा आहे. खरं तर गाजराचे सकाळ सकाळी पिण्यामध्ये इतके फायदे आहेत. गाजरामुळे आपलं वजन देखील कमी होतं, त्याचबरोबर चेहरा देखील आपला चमकदार बनतो, शाईन करतो चेहरा. खरं तर हा गाजराचा ज्यूस सगळ्यांनी एकदा तरी दिवसातनं एकदा तरी हा पिलाच पाहिजे. आता अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व गाजराचा ज्यूस असा गाळून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता अगदी छान याचा ज्यूस पडलेला आहे. एक ग्लासभर मी इथे ज्यूस बनवलेला आहे हा. तर हा आपला गाजरचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. तर इथे आता हा सर्व करायला घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता काय छान हा गाजरचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.